तर बिग बॉस सीझन फाईव्हमध्ये आज होणार आहे नॉमिनेशन टास्क. या टास्कमध्ये दोन टीम आहेत, टीम ए आणि टीम बी. टीम एमध्ये आहे सूरज, अरबाज, निक्की, वर्षाताई व जान्हवी. टीम बीमध्ये आहे पॅडीदादा, डिप्पीदादा, संग्राम, अंकिता आणि अभिजित. हा टास्क खेळत असताना टीम एमधली एकाची जोडी व टीम बीमधली एकाची जोडी असं आहे. टास्कमधील पहिली जी जोडी आहे ती वर्षाताई आणि डीपी दादाची आहे आणि यामध्ये असं वाटतं की डीपी दादाच जिंकेल. आणि यामध्ये जी दुसरी जोडी आहे ती अरबाज आणि अभिजितची आणि अभिजितचा थोडा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळं असं वाटतं की अरबाजच जिंकेल. तिसरी जी जोडी आहे ती म्हणजे आपला सूरज आणि संग्राम चौगुले यांची. तर यामध्ये असं वाटतं की संग्राम चौगुले जिंकतील. यामध्ये सूरज जरी नॉमिनेट झाला तरी त्याला काही फरक पडत नाही, कारण की सूरजला महाराष्ट्रामधून खूप जास्त सपोर्ट मिळत आहे. चौथी जी जोडी आहे ती आहे जान्हवी आणि पॅडीदादाची. यामध्ये कोण जिंकेल ते सांगता येत नाही, ते आपल्या एपिसोड बघितल्यावरच समजेल. आणि पाचवी जी जोडी आहे ती आहे निक्की आणि अंकिताची. यामध्ये निक्कीच जिंकू शकते, कारण की तिने खाली पडून बंदूक ओढलेली आहे. तर टास्कनुसार पाहिलं तर वर्षाताई, सूरज, अभिजित, जान्हवी आणि अंकिता कदाचित नॉमिनेट होऊ शकतात. हा फक्त आपला एक अंदाज आहे, कोण खरंच नॉमिनेट होईल ते आजच्या भागामध्ये दिसूनच येईल. तर तुम्हाला काय वाटतं, नॉमिनेट कोण होईल व कोण व्हायला पाहिजे, कमेंटमध्ये नक्की सांगा.